यामध्ये पोलिसांची पुढं हलगर्जीपणा होतोय, बेफिकिरी होतोय, दुर्लक्ष होतंय, तर राज्य महिला आयोग तुमच्यासोबत आहे. अजूनही मुलीच्या जन्माचं स्वागत करायला आम्ही नकार देतो आणि म्हणून समाजाची ही मानसिकता बदलण्यासाठी फार मोठी लढाई लढावं लागेल. ते अत्यंतच अमानवीय आहेत, निंदनीय आहेत, चुकीच्या पद्धतीने आहेत. शेवटी हेमलता बाळासाहेब मगर यांनी उरुळी कांचन पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केलेली आहे. यामध्ये त्यांची कन्या दीप्ती हिचा विवाह 25/12/2019 रोजी रोहन चौधरी यांच्याबरोबर सोरतापवाडी करून दिला होता. लग्नानंतर एक वर्ष व्यवस्थित तिला नांदवत एक वर्षानंतर माहेरवरून पैसे आणावे, त्याचबरोबर व्यवसायासाठी पार्टनरशिपमध्ये घ्यावं आणि पहिली मुलगीच झाली या सगळ्या कारणावरून सातत्याने तिला मानसिक आणि शारीरिक त्रास दिला. दीप्तीने अनेक वेळा या संदर्भात आईकडे तक्रार केली होती की माहेर सासरची लोक त्रास देतात आहेत, पण याच्यामध्ये तिला समजून सांगणं किंवा तिचा संसार सुखाचा व्हावा या भावनेतून कायम ती तिथं राहत आली. आणि या सगळ्या गोष्टींची परिणिती म्हणजे 25 तारखेला सायंकाळी सासरच्या या सगळ्या लोकांच्या त्रासाला कंटाळून, तो शारीरिक असेल, मानसिक असेल, सातत्याने माहेरवरून केलेली पैशाची मागणी असेल, यावरून दीप्तीने राहत्या घरी आत्महत्या केली. खरं तर ज्यावेळेस मला ही घटना समजली, निलेशजी मगर आहे, दीपकजी मगर आहेत, हे सातत्याने खूप वर्षापासून एक संपर्क असल्यामुळे त्यांनी तातडीने संपर्क केला. त्यावेळेस DYSP Tadas यांच्याशी मी फोनवरून संपर्क करून यामधले जे चारही आरोपी होते, म्हणजे सासू, सासरा, दीर आणि नवरा, हे चारही फरार होते. त्यामुळे मगर कुटुंबियांची एक मागणी होती की आम्ही जोपर्यंत आरोपी सापडत नाही तोपर्यंत अंत्यविधी करणार नाही. पोलिसांना देखील मी त्या पद्धतीने सूचना दिल्या की आपण विशेष तपास पथक या आरोपींच्या शोधासाठी पाठवावेत आणि पोलिसांनी सुद्धा मला सांगितलं की आम्ही आज रात्रीपर्यंत या चार आरोपींपैकी एक तरी आरोपी आम्ही शोधूच. आणि त्यापैकी त्यांनी काल रात्री म्हणजे तो पती आणि सासू यांना अटक केली. त्यांना 31 तारखेपर्यंतची PC लागू झालेली आहे. अजून 2 आरोपी फरार आहेत, पण ते आज उद्या 2 दिवसामध्ये निश्चितपणाने विशेष पथकाच्या माध्यमातून सोडून करू. दुसरी गोष्ट, आज या ठिकाणी मी मगर कुटुंबियांची भेट घ्यायला आले. यामध्ये आमची मेडिकल टीम सुद्धा उपस्थित राहिलेली आहे, त्यांनाही आवर्जून यासाठी बोलवलं. खऱ्या अर्थानं PCPNDT ॲक्टच्या प्रोसेसनुसार गर्भनिदान चाचणी करणं कायद्याने गुन्हा आहे आणि तरी सुद्धा पहिली मुलगी आहे म्हणून दुसऱ्यांदा प्रेग्नेन्सी राहिल्यानंतर 5 महिन्यानंतर तिचं ॲबॉर्शन केलं जातं. तर हे ॲबॉर्शन कोणत्या हॉस्पिटलमध्ये झालं, कोणत्या क्लिनिकमध्ये झालं, कोणत्या डॉक्टरांच्या थ्रू झालं, यामध्ये कोणत्या डॉक्टरांची लिंक आहे, याची तातडीने कारवाई करायच्या सूचना ह्या पोलीस असेल आणि मेडिकल विभाग त्या सगळ्यांना दिलेली आहे. यामध्ये आमचा जिल्हा महिला बालविकास विभाग सुद्धा आहे. खऱ्या अर्थानं समाजाची मानसिकता बदलण्यासाठी आपण सातत्याने प्रयत्न करतो की मुलीच्या जन्माचं स्वागत व्हावं, पण केवळ मुलगी आहे म्हणून तिचा छळ करणं, अशा सगळ्या अतिशय अमानवी कृत्य या चौधरी परिवाराने दीप्तीसोबत केलेले आहे. त्याच्यामुळे यामध्ये जो गुन्हे दाखल झालेले आहेत, उरुळी कांचन पोलीस स्टेशनमध्ये BNS अंतर्गत 80, 108, 85, 89, 352, 351 3, 115 2 आणि 3(5) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या सगळ्या गुन्ह्यांच्या अंतर्गत आरोपींना अगदी शेवटच्या शिक्षेपर्यंत घेऊन जाण्याची कारवाई करण्यात येईल. यामध्ये राज्य महिला आयोग स्वतः लक्ष घालत आहे. त्याचबरोबर एक जनजागृती मोठ्या प्रमाणात आजही समाजामध्ये होणं फार गरजेचं आहे. मला या निमित्तानं आवर्जून सांगायचंय, आपण सासरी जेव्हा मुलीला पाठवतो तर खऱ्या अर्थाने आम्ही महिला भगिनी संसार इतक्या काटकाळजीने करत असतो की बाजारात गेल्यानंतर कोथिंबीरीची जुडी सुद्धा 4 वेळा भाव करून कमी करत असतो. इथं तर लग्नाच्या भोलाच्या बाजारावरती जेव्हा मुलगी उभी असते तेव्हा तिच्यासाठी कोणीतरी लिलाव मांडते की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली असते आणि सहजासहजी आपण सुद्धा त्या सगळ्या गोष्टी स्वीकारत जातो. त्याच्यामुळे मुलगी सासरी जेव्हा पाठवतो तेव्हा खऱ्या अर्थानं सासरच्या लोकांनी त्या मुलीबरोबर लग्न केलंय का आपल्या पैशाकडे पाहून पैशाबरोबर लग्न केलंय हा प्रश्न पडतो. आणि अशी माणसं समाजामध्ये विकृत प्रवृत्तीने वावरतात आणि खऱ्या अर्थानं त्यांची भूक कधीच भागणारी नसते. म्हणून मला या निमित्तानं माझ्या तमाम महिला भगिनींना आव्हान करायचंय की बाईपणाची लढाई आपण सगळेजण लढलोय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आणि मला संविधानाची घटना, कलम, कायदा यासाठी दिलाय की तू माणूस म्हणून जग. आणि म्हणून आता आईपणाच्या लढाईमध्ये आम्ही खऱ्या अर्थानं सगळ्यांनी पुढे येऊन सासरी नांदणाऱ्या प्रत्येक मुलीला आवर्जून सांगितलं पाहिजे की तू जर सासरी नांदत असेल, तुला त्रास होत असेल तर माहेरचे दरवाजे तुझ्यासाठी कायम उघडे, तू कधी ये, तुझ्या लढ्यासाठी आम्ही समर्थन करू. आणि म्हणून तिच्याबरोबर उभी राहण्याची खऱ्या अर्थानं वेळ आहे. त्या अशा घटना, खरं महाराष्ट्राचे कायदे इतके स्ट्रॉंग आहेत, भारतातल्या सगळ्या कायद्यांमध्ये महाराष्ट्राचे कायदे हे कडकपणे अंमलबजावणी केली जातात, पण आम्ही खऱ्या अर्थानं याला जाब कधी विचारणार हा प्रश्न आहे. आणि म्हणून मला आवर्जून सांगायचंय, ज्या वेळेस कौटुंबिक हिंसाचाराच्या घटना घडतात त्यावेळेस तुम्ही घरातून सुद्धा 112 क्रमांकावरती तक्रार देऊ शकता. नवीन कायद्यानुसार ऑनलाईन पद्धतीने तक्रार देऊ शकता, जी गोपनीयता ठेवली जाते. बीट मार्शल दामिनी पथक भरोसा सेलमध्ये सुद्धा काउन्सिलिंग करून त्याच्यासाठी तोडगा काढला जातो. वन स्टॉप सेंटर म्हणजे एका छताखाली वकील देणं, मेडिकल करणं आणि या सगळ्या कायद्याच्या प्रक्रियेमधून पार करण्यासाठी त्या संबंधित महिलेला मदत केली जाते. असे 5 ते 6 व्यासपीठ ही केवळ कौटुंबिक हिंसाचारासाठी मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य करण्यासाठी महिलांसाठी उपलब्ध आहेत. म्हणून आपल्या माध्यमातून मला आवर्जून आव्हान करायचं आहे की असा कुठेही अजूनही तुम्हाला महिला भगिनींना त्रास होत असेल तर जरूर या सगळ्या ठिकाणी आपण तक्रार नोंदवावी. ही पोलीस यंत्रणा असेल, त्या पोलीस यंत्रणेबरोबर काम करणारे काउन्सिलिंग सेंटर असेल, जिल्हा महिला बाल विकास विभाग असेल, हे आपल्या मदतीसाठीच आहेत. आणि या संपूर्ण घटनेमध्ये आरोपीला अगदी फाशीच्या शिक्षेपर्यंत घेऊन जाण्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करू. यामध्ये राज्य महिला आयोगाच्या वतीनं आम्ही स्वतः चार्जशीट दाखल करूपर्यंत आणि पुढे प्रक्रिया करेपर्यंत सोबत राहू, हे निश्चितपणाने मी मगर कुटुंबियांना सांगेन.
Thank you.
या निमित्तानं पोलिसांवर आरोप केले गेले की 5.5-5 तास त्यांचा गुन्हा दाखल करून घेतला गेला नाही, तर त्यात तुम्ही काही माहिती घेतली का?
धन्यवाद.
त्यात तुम्हाला काही तथ्य आढळलं?
याच्यामध्ये खरं पोलिसांकडे मी या सगळ्या गोष्टींची चौकशी केलेली आहे, पण जो सुरुवातीचा कालावधी असतो तो डेड बॉडी हॉस्पिटलला ठेवून त्याच्यानंतर गुन्हा दाखल करणं या कालावधीमध्ये गेलेला आहे. याच्या संदर्भात सविस्तर आपल्याला DYSP Tadas.
गर्भलिंग निदान केलं बळजबरी असाही एक मुद्दा त्यात होता, तर त्या संदर्भानं काय नेमकी तपशील तुमच्याकडे आलेले आहेत, त्यात काही तथ्य आहे?
याच्यामध्ये गेली 4 वर्ष राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष नात्याने काम करत असताना आम्ही गर्भनिधन PCPNDT ॲक्टनुसार धडक कारवाई करण्यावरती फार मोठी मोहीम राबवलेली आहे. पण अजूनही शोकांतिका ही आहे की मुलगी नको आणि म्हणून मुलीचा गर्भ असेल तर तिचा अबॉर्शन झालंच पाहिजे, ही मानसिकता समाजाची का बदलत नाही? आणि याच्यामध्ये कुठेतरी आम्हीच आहोत. एका मुलीचा जन्म असून सुद्धा मुली म्हणजे मुलगी म्हणून आम्ही जेव्हा जगतो, एक स्त्री म्हणून जगतो, एक बाई म्हणून जगतो, तरी सुद्धा एका मुलीचा जन्म आम्हाला नको असतो. त्याच्यामध्ये कुठली तरी सासू असते, कोणतरी नणंद असते, कोणीतरी आई असतं. आणि म्हणूनच ही समाजाची मानसिकता जर बदलायची असेल, कायदा आहे PCPNDT ॲक्टनुसार कडक कारवाई होते. या घटनेमध्ये सुद्धा पहिली मुलगी आहे म्हणून तिला त्रास दिला जातो आणि दुसऱ्या मुलीचं मुलगी डिटेक्ट झाल्यानंतर त्याच्यामध्ये तिचं अबॉर्शन केलं जातं. अतिशय लाजीरवाणी ही गोष्ट आहे. विद्येच्या बाहेर घरामध्ये आम्ही राहतो, आजही सुशिक्षित म्हणून घेतो, पण मला हा प्रश्न पडतो की आम्ही सुशिक्षित कोणत्या मानसिकतेतून झालोय? अजूनही मुलीच्या जन्माचं स्वागत करायला आम्ही नकार देतो आणि म्हणून समाजाची ही मानसिकता बदलण्यासाठी फार मोठी लढाई लढावं लागेल. हे सगळं करत असताना कायदे आहेत आमच्यासाठी, फार मोठे कलम आहेत, बाबासाहेबांनी दिलेलं संविधान आहे, पण अजून आमची मानसिकता बदलत नाहीये. म्हणून ही मानसिकता बदलण्यासाठी आता आपल्या स्वतःच्या परिवारापासून सुरुवात केली पाहिजे. मी जर केंद्रबिंदू असेल तर हा परीघ पूर्ण करण्यासाठी मला समाजाची मानसिकता बदलण्यासाठी पुढे यायला पाहिजे. हा शपथच आज आम्ही महिला भगिनी घेऊ. आणि म्हणून मला असं वाटतंय की समाजाची मानसिकता, समाजामधली जनजागृती आणि खऱ्या अर्थानं मुलीच्या जन्माचं स्वागत यासाठी केवळ शासकीय पातळीवरती कार्यक्रम करून ते कार्यक्रम प्रत्येक घरापर्यंत घेऊन जाणं नाही, तर मानसिकता बदलणं फार गरजेचं आहे आणि ही बदलायची सुरुवात आपल्यापासून झाली पाहिजे.
ताई, तुम्ही म्हणताय की दामिनी पथक आहे, हेल्पलाईन नंबर्स आहेत, पण आपण जर पाहिलं तर वैष्णवी हगवणे प्रकरणात सुद्धा अनेक अशाच गोष्टी झाल्या, चार्जशीट दाखल झालं, आरोपींना अटक झाली, याच्यातही आरोपींना अटक होईल, कोर्टाचे दरवाजे ठोठावले जातील. पण नेमका कायद्यामध्ये आपण कधी बदल करणार आहोत, कायदा कधी पारित होणार आहे? केंद्र सरकारमधनं कायदे पारित होतात, मात्र राज्य शासनाकडनं या सगळ्या बाबतीच्या शिफारसी कधी होणार आहेत? कारण आता या सगळ्या घटना ज्या आहेत त्या सातत्याने राज्यात आणि संपूर्ण ठिकाणी वाढत आहेत.
2 जुलै 2025 रोजी केंद्र सरकारने नवीन कायदा आणला आणि हा BNS अंतर्गत आणलेल्या 3 कायद्यांची अंमलबजावणी संपूर्ण राज्यांमध्ये होत असताना महाराष्ट्रामध्ये सुद्धा ते कायदे लागू करण्यात आले. हे लागू करत असताना ज्या पद्धतीने मी आता सांगितलं की डीव्ही केस जर होत असेल किंवा घरामध्ये कौटुंबिक हिंसाचार होत असेल तर त्या महिलेने घराच्या बाहेर सुद्धा जाऊन तक्रार दाखल करण्याची भीती वाटत असेल तर ती ऑनलाईन पद्धतीने सुद्धा तक्रार दाखल करू शकते आणि ऑनलाईन पद्धतीने केलेल्या तक्रारीची दखल घेऊन कायदेशीररित्या पूर्ण प्रक्रिया पूर्ण करत असताना तिला संरक्षण देणं ही सगळी प्रक्रिया नवीन कायद्यामधली आहे. त्याच्यामुळे BNSच्या अंतर्गत जर आरोपी आणि त्याच्यावरचे आरोप सिद्ध होत असताना दोषारोप पत्रासहित त्याला फाशीच्या शिक्षेपर्यंत घेऊन जाण्याचे अनेक कलम यामध्ये दुरुस्त करण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळे गेल्या वर्षी हे कायदे सगळे दुरुस्त झालेले आहेत. इतकंच काय, हे दुरुस्त झालेले कायद्यांची अंमलबजावणी व्हावी म्हणून आम्ही स्वतः या नागपूरच्या पहिल्या अधिवेशनामध्ये सर्व अधिकाऱ्यांना ट्रेनिंग दिलेलं आहे की जे नवीन कायदे आलेले आहेत BNSच्या अंतर्गत या कायद्याची अंमलबजावणी आपण कशी करावी. त्याच्यामुळे आता जे कायदे आलेले आहेत हे नवीन कायदे आहेत आणि अतिशय कडक असे हे कायदे आहेत, त्याची अंमलबजावणी ही निश्चितपणाने होईल आणि होत आहे. त्याच्यामुळे जर कुठे असं वाटत असेल, मला निश्चितपणाने अर्जदारांनाही आवर्जून सांगायचंय, याच्यामध्ये जर कोणालाही असं वाटत असेल की यामध्ये पोलिसांची कुठं हलगर्जीपणा होतोय, बेफिकिरी होतोय, दुर्लक्ष होतंय, तर राज्य महिला आयोग तुमच्यासोबत आहे.
ताई, तुम्ही आता परिवाराची भेट घेतला, काय परिवाराचं म्हणणं होतं? आई बाबांशी बोलला, काय त्यांचं म्हणणं होतं? काय सासरचे लोक यांनी कधी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न नाही केला का? कारण ते पदावर होत्या, सरपंच होत्या तिच्या सासू, यांनी कधी कॉन्टॅक्ट केलाय का आणि त्यांच्याकडे काय सांगितलं?
साहेब, भाजपच्या पदाधिकारी आहेत ते.
बाबा तुम्ही सांगा की फॅमिलीनी काय तुम्हाला
खरं तर ह्या फॅमिलीचे निलेश दादांच्या माध्यमातून आमच्या अनेक वर्षापासूनचे रिलेशन असल्यामुळे तातडीने त्यांनी जी घटना घडली ती सांगितली. यामध्ये मुलीच्या बाबांनी मान्य केले की तिने खूप वेळा आमच्याकडे तक्रार केली, पण आम्ही कधीही ती तक्रार आम्हाला पोलिसांकडे सांगावी किंवा न्याय मागावा यासाठी आम्ही प्रयत्न केला नाही, तो आम्ही करायला पाहिजे होता. खरं तर तुम्ही मानसिकता आता समजून घेते, कुठल्याही आईचं लेकरू अशा पद्धतीने जातं तेव्हा प्रचंड वेदना होतात. त्याच्यामुळे निश्चितपणाने यामध्ये मी परत एकदा आवाहन करेल की अशा घटना जेव्हा सासरी राहणारी कोणतीही लेक माहेरी येऊन जेव्हा तक्रार करत असेल किंवा माहेरी त्रास होतोय सांगत असेल तर माझी त्या आईबाबांना विनंती राहील, त्यांनी जवळचे पोलीस स्टेशन असेल, जी मी परत परत सांगते, याच्यामध्ये आपण जेव्हा तक्रार दाखल करतो तेव्हा ती गोपनीय राहते, ती कोणालाही समजत नाही, पण किमान तक्रार दाखल करा, त्याच्यावरती निश्चितपणाने आपल्याला तोडगा काढा.
ताई, या ठिकाणी असं म्हणलं जातं की राजकीय दबाव येतोय आणि राजकीय दबावापोटी पोलीस कारवाईमध्ये दिरंगाई करतात.
या सगळ्यांच्या मनात तोच प्रश्न असेल,
सत्ताधारी आमदारांनी राजकीय दबाव त्या दिवशी रात्री टाकलेला आहे असं मगरपट्टा.
असं काही असेल तर मी जरूर माहिती घेईल, पण मी पोलिसांना देखील विचारलं, याच्यामध्ये राजकीय दबाव हा पोलिसांवरती कोणताही नाही, कुणाचाही राजकीय फोन आलेला नाही, म्हणजे मी विचारलेल्या माहितीप्रमाणे, पण तरी सुद्धा अजून त्याच्या संदर्भात मी माहिती घेईल आणि कोणीही याच्यामध्ये राजकीय दबाव आणू शकत नाही. राज्य महिला आयोग म्हणून आम्ही हे पारदर्शकपणे त्याच्यावरती कारवाई करावी असं सूचना या पोलिसांना दिलेल्या आहे.
या सगळ्यांच्या मनात तोच प्रश्न असेल, आता अटक होईल, गुन्हे दाखल होतील, दोषारोपपत्र होईल. हगवणे प्रकरणाच्या वेळी म्हटलं गेलं की फास्ट ट्रॅक मध्ये केस चालली पाहिजे, त्याचं काय झालं आता तुम्ही सगळेजण जाणता.
त्याचं काय स्टेटस आहे हे सुरुवातीला सांगा आणि या केसमध्ये तुम्ही त्याच्यापेक्षा वेगळं काय करणार आहात, जेणेकरून हगवणे कुटुंबाला किती वर्ष किती महिने झाले तुम्ही पाहतोच आहे, ती त्यांच्या वाट्याला येणार आहे का?
मला असं वाटतं की त्या केसमध्ये आरोपी सगळे अटक आहेत. या सगळ्या मध्ये इन्व्हेस्टिगेशन, तपास आणि फॉरेन्सिकचा अहवाल हे सगळे सादर होऊन कायद्याच्या चौकटीतून ही सगळी प्रक्रिया पूर्ण होत असते आणि हे प्रत्यक्षदर्शी आपण सगळेजण पाहताय, आपल्याला त्या सगळ्या गोष्टीची कल्पना आहे. याच्यामध्ये दोन आरोपींना काल अटक केलेली आहे. 2 दिवसात विशेष पथक नेमलेले आहे ज्याच्यामध्ये उर्वरित 2 आरोपींना देखील अटक केली जाईल आणि ज्या 2 आरोपींना 31 तारखेपर्यंतची PC आहे. अनेक प्रश्न या सगळ्यांच्या मनामध्ये देखील आहेत की संबंधित म्हणजे दीप्तीचा मोबाईल असेल किंवा अजून काही तिची सुसाईड नोट कुठे आहे का, असे अनेक प्रश्न आहेत. पण ज्या नवरा आणि सासूला 31 तारखेपर्यंतची PC आहे त्यांच्याकडून सुद्धा ही सगळी माहिती घेतली जाईल आणि आता पोलीस तपास सुरू झाल्यानंतर निश्चितपणाने जे काही प्रश्न आहेत त्या सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं नक्कीच मिळतील, त्याची शाश्वती आम्ही.
त्यांना 2 वर्षाचं बाळ आहे, त्याच्या संदर्भात काही निर्णय घेण्यात आलाय का? त्याची कस्टडी आणि बाकी सगळं काही ठरवलंय का? कुटुंबियांनी काय सांगितलं?
बाळ आता कुटुंबियांकडे ते घेऊन आलेले होते, त्यांच्या नातेवाईकांनी बाळ त्यांच्याकडे दिले.
ही हुंडाबळीची केस आहे किंवा गर्भपाताची किंवा एकूण ते सातत्याने मुलीला त्रास दिला जातो की तिकडचे पैसे आण, पैसे आण, हे काय प्रकार आहे?
चंद्रकांतजी, मी आता तुम्हाला सगळे डिटेल्स सांगितले, जी FIR झाली, अजूनही आपल्याला तपासामध्ये बऱ्याचशा गोष्टी समजतील. आईवडिलांनी ज्या पद्धतीने तक्रार केली आहे, मला बाकीच्यांनी त्यांचे बंधू बरेच त्या ठिकाणी आहेत, त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने पूर्ण तपासामध्ये आपण नमूद केलेलं आहे. त्याच्याही पुढे जाऊन मी पोलिसांना सूचना दिलेल्या आहेत की अजूनही त्यावेळची मानसिकता थोडीशी वेगळी असते की सगळ्या गोष्टी आठवत नाही किंवा बराच ताण असतो. पण मी त्यांनाही सांगितलं, बाबांनाही सांगितलं की अजूनही तुम्हाला असं काय वाटलं की कधी दीप्तीने तुम्हाला काही सांगितलं असेल, काही पुरावे असतील किंवा अजून काही काही सांगायचं असेल तर ॲडिशनल म्हणून आम्ही निश्चितपणाने याच्यामध्ये गुन्हे नोंद करू. आणि सगळ्याच गोष्टी एकाच वेळेस तपासामध्ये आपल्याला सांगता येणार नाहीत. अजून 2 आरोपी आणि ते सगळा तपास सुरू होत असताना बऱ्याचशा गोष्टी आपल्या समोर येतील. मला असं वाटतं की आजच सगळ्या गोष्टींवर भाष्य करण्यापेक्षा साधारणतः गुन्हे कोणते नोंद झालेले आहेत, आरोपी अटकेत आहेत आणि ही सगळी प्रक्रिया मी तुमच्या समोर मांडलेली आहे. अजून काही 2 आरोपी अटक झाल्यानंतर अजूनही बऱ्याच इन्व्हेस्टिगेशन मध्ये काही गोष्टी समोर येतील, त्या निश्चितपणाने मी तुमच्या समोर.
या प्रकरणाला पॉलिटिकल इंटरव्हेन्शन अजिबात आणायचं नसलं तरी सुद्धा ज्या आरोपी आहेत ते एका गावच्या सरपंच आहेत आणि सरपंचाकडनं जर असं वागणं होत असेल, तुम्ही सुद्धा एक राजकारणी आहात आणि त्यामुळे कुठेतरी या सगळ्या बाबत एक ठोस भूमिका एक पक्षाच्या नेत्या म्हणून समोरच्या आरोपी ज्या सरपंच आहेत त्यांच्यावर सुद्धा घेतली पाहिजे असं वाटतंय.
त्या ज्या वागलेल्या आहेत, म्हणजे मला जेवढी माहिती मिळाली ते अत्यंत चुकीचं आहे किंवा तिच्या आईने सुद्धा मला मगाशी काही गोष्टी सांगितल्या त्या अत्यंतच अमानवीय आहेत, निंदनीय आहेत, चुकीच्या पद्धतीने आहेत. शेवटी लेकीला जसं सांभाळतो तशा पद्धतीची मानसिकता सुनेच्या बाबत असली पाहिजे. पण जे घडलंय ते चुकीचं घडलेलं आहे आणि अशी ही मानसिकता कोणाची असू नये असं मला मनापासून.
ताई, ज्या ठिकाणी गर्भलिंग निदान चाचणी झालेली आहे त्या डॉक्टरांवरती ती कारवाई होत.
आमची मेडिकल टीम या ठिकाणी उपस्थित होती. आमची PCPNDT ॲक्टची समिती सुद्धा होती. त्यांना देखील त्या आता आरोपीला खरं तर ज्या हॉस्पिटलमध्ये हे सगळं केलंय तर पोलिसांची टीम त्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेली आहे. आता आरोपीला स्वतः तिथे नेलेलं आहे आणि ह्यामध्ये आमची मेडिकल टीम सोबत गेलेली आहे. त्याच्यामुळे हे कधी घडलं, कसं झालं, त्याच्यामध्ये किती जणांच्या सह्या होत्या आणि हे सगळं इन्व्हेस्टिगेशनमध्ये आपल्या समोर येईल. तातडीने आम्ही संबंधित डॉक्टरांवरती कारवाई करूच, पण अशा घटना घडूच नाही त्याच्यासाठी जनजागृती मोठ्या प्रमाणात चालू आहे. आता आपण एक मानसिकता ठेवून तर या सगळ्या गोष्टींच्या विरोधात जाऊन लढलं पाहिजे असं मला वाटतं.
तर पुण्यात असे अनेक ठिकाणी गर्भलिंग निदान होत आहे, त्या सगळ्या सेंटर्सची पुन्हा एकदा चौकशी करणार का, त्यांची माहिती मागवणार?
मला तुम्हाला आवर्जून सांगायचंय, ज्या जिल्ह्यामध्ये आम्ही पब्लिक हिअरिंगला जातो त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये सीएचच्या माध्यमातून आम्ही सूचना देतो आणि धडक कारवाई केलेली आतापर्यंतच्या आणि केसेस आमच्याकडे आहेत. जिथे जिथे आम्हाला साधा मेसेज जरी आला तरी त्या मेसेजच्या अनुषंगाने आम्ही कारवाई करतो. त्याच्यामुळे हे जर कोणी करत असेल आणि याच्यामध्ये कुठली लिंक असेल तर त्यांच्यावरती निश्चितपणाने कारवाई केली जाईल. आपल्याकडे सुद्धा काही माहिती असेल तर आमच्याकडे पाठवून द्या. केवळ पुण्याचीच नाही, पुण्याच्या आसपासची असेल, महाराष्ट्राची असेल, कुठलीही असेल तर त्याच्यावरती आमच्याकडून कारवाई केली जाईल.
सर, उरळी कांचन पोलीस स्टेशनमध्ये एक तक्रार दाखल केली होती. काय या सगळ्या प्रकरणी तुम्ही कारवाई केली आहे, कुठपर्यंत तपास आलाय, किती आरोपींवर गुन्हा दाखल आहे आणि किती आरोपी अटक?
उरळी कांचन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 22/2026 याच्यामध्ये डोमेस्टिक व्हायलन्स आणि फिमेल फिटिसाइड या कलमांच्या अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे आणि डावरी डेथ याचाही त्याच्यामध्ये अंतर्भाव आहे. या गुन्ह्याच्या अनुषंगानं गुन्हा रजिस्टर झाल्यापासून तपासाचे जे पैलू आहेत, पॅरामीटर्स आहेत, तर त्या अनुषंगानं घरझडत्या असतील, दोन आरोपींचं अटक असेल, त्याच्या व्यतिरिक्त PCPNDT ऍक्टच्या ज्या हे आहेत, जे ऑफेंडर्स आहेत त्यांना शोधण्यासाठी त्या अनुषंगानं आरोपीकडून चौकशी चालू आहे. आणि या गुन्ह्याचा तपास जरी प्रायमरी स्टेजला असला तरी यामध्ये भविष्यात जे दोन राहिलेले आरोपी आहेत त्यांना अटक करून त्यांच्याकडूनही इतर पुरावे गोळा करून एक परिपूर्ण चार्जशीट आम्ही कोर्टामध्ये पाठवू आणि त्या अनुषंगानं जी काही लीगल कोर्स आहे किंवा जे लॉफुल ऍक्शन आहे ते आम्ही नक्कीच घेऊ. याच्यामध्ये मला एवढं सांगायचं आहे की जे आपल्याकडं नवीन कायदे या ठिकाणी आलेले आहेत, म्हणजे त्यामध्ये चॅप्टर 5 हा पहिला पिनल चॅप्टर जो आहे BNS मध्ये तो फक्त महिला आणि मुलांसाठीच नवीन कायद्यामध्ये टाकलेला आहे. म्हणजे पहिली शिक्षणाची सुरुवातच महिलांपासून, म्हणजे विमन फर्स्ट या पद्धतीनं नवीन कायदे डिझाईन केलेले आहेत आणि त्या अनुषंगानं त्याची अंमलबजावणी सुद्धा सुरू झालेली आहे. म्हणजे जे घटक पूर्वीच्या कायद्यामध्ये नव्हते ते घटक सुद्धा आता नव्यानं इन्क्लूड केलेले आहेत. जसं की काही ठिकाणी रेपच्या घटना होतात with consent but with a promise to marriage, अशा पद्धतीचे गुन्हे सुद्धा त्या ठिकाणी संहितेमध्ये आलेले आहेत. त्यामुळं मला असं वाटतं की आपण जे कोणी नागरिक असतील किंवा या ठिकाणी अशा कोणी पीडित असतील तर त्यांनी स्वतः पुढे येणं गरजेचं आहे आणि त्या ठिकाणी कायदे एवढे स्ट्रॉंग आहेत की त्यांनी जर त्याचा आधार घेतला तर नक्कीच अशा पद्धतीचं कृत्य करणारे जे नराधम आहेत त्यांच्यावरती चांगल्या पद्धतीची कारवाई हे पोलीस करू शकतात. फक्त त्यांनी समोर येणं गरजेचं आहे, कारण हे जे गुन्हे आहेत ते एका व्यक्तीविरुद्ध होतात. ज्या ठिकाणी राज्याविरुद्धचे गुन्हे असतात त्या ठिकाणी आम्ही सुओ मोटो इंटरव्ह्यू करू शकतो, परंतु अशा केसमध्ये मला असं वाटतं की सर्व माझ्या भगिनींना माझी विनंती आहे की त्या ठिकाणी त्यांनी समोर आलं पाहिजे. डावरीच नव्हे तर अशा पद्धतीचा इन्फंटीसाइड किंवा कुठल्याही पद्धतीचा जो जोर जुलूम आणि जबरदस्तीचा प्रकार आहे तो निदर्शनास आणून दिला तर आम्ही त्यावरती कठोरातली कठोर कारवाई करू.
सर,
जे अटक केले ते कोण आहेत? जे अटक केले ते कोण आहेत
दोन आरोपींना कुठून अटक केलेली आहे, त्यांचा रोल काय आहे? प्रायमा फेसी म्हणता येणार नाही आता, जर त्यांना कोर्टाने शिक्षा सुनावली आहे, पीसी तुमच्याकडे आहे, रोल काय एस्टॅब्लिश झाला या दोन्ही आरोपींना?
आणि नातं काय?
मुख्य आरोपी पीडितेचा नवरा आणि पीडितेची सासू हे दोन आरोपी सध्या ताब्यात आहेत आणि पीडितेचा सासरा आणि दीर हे दोन फरार आहेत आणि त्यांना त्या ठिकाणी शोधण्यासाठी आम्ही विशेष पथक इन्क्लुडिंग LCBची टीम, आमची पोलीस स्टेशनच्या टीम्स त्या ठिकाणी वर्कआउट करत आहेत. आणि त्यांचा जो रोल आहे तो आता प्रायमरी स्टेजला जी इन्व्हेस्टिगेशन आहे त्यामध्ये आम्ही इन्फंटीसाइड किंवा फिटिसाइड या अनुषंगानं त्यांनी केलेले जे काही प्रयत्न आहेत त्या अनुषंगानं पुरावा गोळा करणं, डावरीच्या अनुषंगानं जे फिर्यादी आणि घरझडतीतून काही कागदपत्र मिळाले आहेत त्याच्या अनुषंगानं त्यांना डावरीसाठी जे काही उद्युक्त केलेलं आहे त्या अनुषंगानं पुरावे गोळा करणे आणि तिला जो मानसिक त्रास झालेला आहे त्याच्या अनुषंगानं तिचा मोबाईल आहे त्याच्यातून डेटा रिट्रीव्ह करणे आणि इतर जे काही तांत्रिक ज्या गोष्टी आहेत, बऱ्याच तपासाच्या गोष्टी आहेत त्या आम्ही करू आणि त्या अनुषंगानं एक चांगलं चार्जशीट त्या ठिकाणी कोर्टामध्ये करू.
या दोघांना कुठून अटक केले? अटक कुठून केली आणि त्या दोघांचा काही तपास लागला का दुसऱ्या दोघांचा?
दुसऱ्या दोघांचा तपास सुरू आहे. आज उद्या 2 दिवसामध्ये तेही आरोपी अटक होऊन जातील.
लोकेशन सांगा ना.
लोकेशन माहित नाहीये, त्यांचे मोबाईल बंद आहेत.
सर, संबंधित
आम्हाला माहित असतं तर अटक केलं असतं ना.
ज्यांना अटक केले कुठून केले अटक?
अटक केली आहे त्यांना कुठून अटक केली?
घरून केले, बाहेर?
कुंजीरवाडीच्या आधी
कुंजीरवाडीच्या अलीकडून अटक केलेलं आहे त्यांना.
सासू आणि नवरा कुठे होते जेव्हा तुम्ही अटक केली तेव्हा?
नवऱ्याला रात्रीच अटक केले कुंजीरवाडी फाट्याच्या.
कुंजीरवाडीच्या जवळून आम्ही त्यांना अटक केलेला आहे, नवरा आणि सासू यांना.
सर, डॉक्टरांवर काही आपण चौकशीसाठी
डॉक्टरांवरती काही कारवाई केली का? काही केली का?
हे डॉक्टरांच्या चौकशीसाठी आमचे तपास अधिकारी हे त्या ठिकाणी हॉस्पिटलला गेलेले आहेत.
बोलवलंय, डिटेन केलंय?
आता ते झालेली घटना आहे, त्या अनुषंगानं तपास चालू आहे. तर त्या अनुषंगानं त्या ठिकाणी जे काही फॉर्मॅलिटीज, कुठल्याही ठिकाणी टर्मिनेशन जर करायचं असेल तर त्या फॉर्मॅलिटीज असतात आणि त्याचे पूर्ण डॉक्युमेंट्स चेक करून त्या अनुषंगानं ज्यांचा ज्यांचा रोल आहे ते सर्व लोक आणि मेडिकल जे कुठलंही हॉस्पिटल आहे त्यांचा रोल डिफाईन करून त्यावरती कारवाई करण्यात येईल.
तर अशा केसमध्ये पुन्हा नंतर काय होतं, कोर्टात बहीण भावाच्या हिस्सेचा वाद येतो, त्याला स्वरूप दिलं जातं आणि डावरीचं कलम वीक करण्याचा प्रयत्न होतो, त्याच्यावर कसं करायचं?
ते डावरीचं कलम वीक करण्यात मी आता कोर्टाचं हे कोर्टाच्या बद्दल बोलू शकत नाही, परंतु केलं तर ते कोर्ट त्याच्यावरती अप्रिशिएट करू शकतो.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.